सर्व भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट असलेली बातमी. ICC champion trophy जिंकल्यानंतर भारताने दुबईत तिरंगा फडकवला. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिटमॅन रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम इंडियाने अखेर 12 वर्षाचा दुष्काळ संपवला आहे. भारताने अंतिम सामन्यात न्यूझीलंडचा 4 गडी राखून पराभव करत 12 वर्षानंतर पुन्हा चॅम्पियन ट्रॉफीवर भारतीय संघाचे नाव कोरले. टीम इंडियाच्या विजयात रोहित शर्माने सर्वाधिक 76 धावा केल्या. याशिवाय श्रेयस अय्यरने 48 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली, तर KL राहुलने 34 धावांची नाबाद खेळी खेळत भारताला दणदणीत विजय मिळवून दिला. यासह भारत जगातील सर्वाधिक वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणारा देश बनला आहे. चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर भारतीय संघावरही पैशाचा वर्षाव झाला. यात अंतिम सामना जिंकणाऱ्या भारतीय संघाला ICC कडून सुमारे 20 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम दिली जाईल, तर उपविजेत्या न्यूझीलंडला 1.12 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे 9.72 कोटी रुपये मिळतील. उपांत्य फेरीत पराभूत होणाऱ्या संघांना 4.85 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम मिळेल. ही रक्कम ICC कडून विजेत्या संघाला दिली जाईल.